तर गुड मॉर्निंग गाईज, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे लाईफ ऑफ श्रेयाच्या चॅनलमध्ये. तर तुम्ही विचार करत असाल मी अशी का दिसते आहे, तर काल मी केसांना थोडंसं ऑइलिंग केलं होतं, त्याचमुळे माझा अवतार आज असा आहे. सो आता फ्रेशअप वगैरे होणार आहे. सो त्याच्यात तयारी केली. इथे तुम्ही बघू शकता मस्त लसूण टाकून वरण केलेलं आहे मी, की आपण उकळायला ठेवूया. त्याच्यानंतर विपुलने आणलं आहे हा सगळा पसारा जे जो झाला आहे तो आवरायचा सुद्धा आहे मला. इथे वरण ठेवले, काल मी बनवलं नव्हतं म्हणून.
तर इथे मी सुरुवात केली होती स्वयंपाकाची. तर वरणसुद्धा झालं होतं. इथे एकीकडे विपुलला ब्रेकफास्टसुद्धा देत होते मी. आणि त्याच्यानंतर मी बनवणार होते चिकन, थोडंसं मालवणी पद्धतीचं सुकं चिकन. होप तुम्हाला सुद्धा रेसिपी आवडेलच. तर रेसिपीसाठी लाईक शेअर सबस्क्राईब तर बनतं, तर लाईक शेअर सबस्क्राईब केल्याशिवाय नक्कीच जाऊ नका. तर मी ठेवली होती एकीकडे कढई, त्याच्यामध्ये टाकणार आहे मी आता तेल. बाकीची तयारीसुद्धा माझी झालेली होती, म्हणजे कांदा आणि जे आपल्याला पेस्ट बनवायची आहे, म्हणजे जे वाटण करायचं आहे त्याचीसुद्धा तयारी मी करून ठेवली होती. आणि इथे विपुलसुद्धा फ्रेशअप होऊन आला होता. त्याच्यानंतर त्याला ब्रेकफास्ट दिला. तर आता कढईमध्ये मी टाकला मस्त उभा चिरलेला कांदा. आता तो व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आपले आपण कारण चिकन बनवतो तर आपल्याला ऑलमोस्ट त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट हे टाकावीच लागते ना. तर आलं लसूणच्या पेस्टशिवाय तर म्हणजे नॉनव्हेज वस्तू बनतच नाही शक्यतो. तर त्याचप्रमाणे इथे तेलामध्ये मी आलं लसूणची पेस्ट ॲड करणार आहे. आता आपण टाकत आहोत आलं लसूणची पेस्ट. कांदा मस्त परतून झालेला आहे. जास्त गोल्डन ब्राऊन नाही करायचा आहे, मग असं आता गोल्डन ब्राऊन ऑलमोस्ट आपण बिर्याणीला वगैरे यूज करतो. मग त्याच्यात आलं लसूणची पेस्ट टाकली आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. ॲक्च्युली गाईज आलं लसूणची पेस्ट मी घरीच तयार करणार आहे, कारण बरं पडतं ते ॲक्च्युली बाहेरचं किती दिवस यूज करायचं. तर मी त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये मस्त आलं लसूणची पेस्ट टाकली आणि कांदा असा उभा चिरलेला व्यवस्थित कढईमध्ये परतून घेतला. असं खूप चांगला सुगंध आला होता, कारण आलं लसूणचा स्मेल मला ऑलमोस्ट खूप आवडतो जेव्हा आपण भाजी किंवा काही बनवतो त्याच्यामध्ये ॲड करतो. तर सगळ्यात आधी आपण इथे टाकणार आहोत एक टेबलस्पून हळद.
हळद टाकल्यानंतर जो आपला घरगुती मसाला आहे त्याचा एक चमचा आपण टाकायचा आहे ह्याच्यामध्ये. तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं, तर कोणाकडे मालवणी मसाला असतो, असे बरेच काही मसालेस असतात, तर ते तुम्ही ॲड करू शकता ह्याच्यामध्ये तुमच्याप्रमाणे. तर मी ॲड केली होती ह्याच्यामध्ये पहिले कांदा ॲड केला, त्याच्यानंतर आलं लसूणची पेस्ट ॲड केली, त्याच्यानंतर आलं लसूणची पेस्ट परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये हिंग हा आपला घरगुती मसाला आहे, गरम मसाला, म्हणजे ह्याच्यामध्ये सगळं काही म्हणजे टाकून घरगुती मसाला बनवलेला आहे. तर एक टेबलस्पून तो मी घेतला आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे एकदम थोडीशी मिरची पावडर, कारण मला जास्त स्पायसी नाही बनवायचं आहे त्याच्यासाठी. आणि व्यवस्थित सगळं मिश्रण आहे ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. कसं मस्त असं कलर पण आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आता मी काय करणार आहे, जे वाटण आपण केलं होतं कोथिंबीर आणि टोमॅटोचं ते ह्याच्यामध्ये बघा हे वाटण आपल्याला मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्ये गाईस तुम्ही खोबरंसुद्धा ॲड करू शकता. तर सारखं मला खोबऱ्याचं नाही करायचं होतं, कारण गेल्याच ब्लॉगमध्ये मी खोबऱ्याचं दाखवलं होतं. तर इकडे व्यवस्थित हे वाटण टाकून मला परतून घ्यायचं आहे, म्हणजे तेल सुटूस तर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया चिकन. आणि आता इथे चवीनुसार मीठ. तर काही लोक असं करतात की चिकन वगैरे टाकल्यानंतर मीठ टाकतात, तर मी काय करते, जे वाटण असतं आपलं ते केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं आधी. आणि सगळ्यात आधी मेन म्हणजे आपली जी आपले जे म्हणजे आता आपण जे वाटण बनवलं आहे ते व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं. तर माझी टिप अशी आहे की आपण चिकन किंवा काही भाज्या वगैरे टाकायच्या आधी जे मसाल्यामध्ये मीठ टाकलं ना, तर मसाल्यांना व्यवस्थित मीठ असं लागलं जातं. आणि त्याचप्रमाणे इथे हे रेडी झालं होतं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे अर्धा किलो चिकन. विपुलला मॉर्निंगमध्येच पाठवलं होतं चिकन आणायला, तर त्यांनी घेऊन आले होते. त्याच्यामुळे आज माझा स्वयंपाक जरा लवकरच होणार आहे आणि म्हणजे लंचसुद्धा लवकर होईल त्याचप्रमाणे. आणि उद्या तर तुम्हाला माहितीच आहे इलेक्शन आहे, तर आपल्याला तिकडे जायचं असेल कदाचित. माझं तर वोटिंग नाही आहे गाईस, कारण माझं ॲक्च्युली इलेक्शन कार्डचा काही इश्यू आहे त्याच्यामुळे. तर बाकीच्यांचं आहे तर ते तर जाणार. तर इथे मस्तपैकी मी टाकलं होतं चिकन आणि हे व्यवस्थित परतून घेऊन आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे, वाफेवरती शिजून घ्यायचं आहे.
आणावंच लागेल. जा आधी खा मग.
तर बघा असं मस्त तुम्ही बघू शकता की तरी बोलतात ना आपण, त्याचप्रमाणे ते मस्त तेल सुटलं आहे. आणि हे मिक्स करून आपल्याला लो फ्लेमवरती शिजून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये अजिबात म्हणजे पाणी नाही ॲड करायचं आहे, पण ऑलमोस्ट ह्याच्यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी टाकली तर त्याचं थोडंसं पाणी हे होतंच. आणि त्याचप्रमाणे आपली रेसिपी झालेली आहे. आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रमाणे चिकनची रेसिपीसुद्धा झाली होती, लंचची तयारीसुद्धा झाली होती आणि वेळ होती किचन आवरायची. तर आपल्या सगळ्यांना आधी तेच असतं की फटाफट किचन आवरून घ्यायचं. तर त्याचप्रमाणे मी आधी ओटा वगैरे साफ करून घेतला, त्याच्यानंतर भांडी क्लीन करायला घेतली आणि त्याचप्रमाणे आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करते. वरणसुद्धा झालं होतं आणि ते मी ते डायनिंग टेबलवर ठेवायला आली होती आणि आता इथे बघू शकता केवढी भांडी झालेली आहे. होप तुमचा पण एवढाच पसारा होत असेल जेवढा माझा. तर त्याचप्रमाणे सगळं म्हणजे आताच क्लीन करायचं होतं आणि फ्रेश होऊन मला जायचंसुद्धा होतं बाहेर. तर मी फटाफट सगळं उरकून घेतलं आणि वेळ होती तुम्हाला सगळ्यांना बाय म्हणायची. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. उद्या घेऊन येईन असेच काही ब्लॉग. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बाय.